तर आज एक तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो. रामधन नावाचा राजा असतो. रामधन जसा राजा असतो तसाच तो त्याच्या नावाप्रमाणे तो प्रसिद्ध असतो. त्याची कीर्ती खूप पसरलेली होती की तो म्हणजे की सगळ्यांना मदत करायचा, राजधर्म पाळायचा आणि एक दानी म्हणून आणि एक चांगला राजा म्हणून त्याची कीर्ती होती. एक दिवस असंच होतं की त्याच्या कीर्तीपोटी, त्याच्या ईर्षेपोटी दुसऱ्या एक राज्याचा भीमसिंग नावाचा राजा असतो. त्याला ते त्याचा ईर्ष्या म्हणा किंवा त्याला हेवा म्हणा, ते त्याला कुठेतरी त्याला हे वाटलं, म्हणून त्यानं काय केलं, एक दिवस त्या राज्यावर हल्ला केला, कपटानं हल्ला केला आणि ते कपटानं राज्य जिंकलं. जिंकल्यानंतर मग जो रामधन नावाचा जो राजा होता, तर तो राजा काय झाला की जंगलात जीव वाचवण्यासाठी पळत होता. आणि त्याच्यानंतर मग जो भीमसिंह नावाचा राजा असतो, तर त्यानं काय केलं की 10,000 डिनर जे ते हे असतात, नाणे असतात, रामधनला पकडून आणेल तेवढे त्याला दिले जाणार, असं त्यानं एक त्या राज्यामध्ये एक हे केले, सगळ्यांना सांगितलं आणि सूचना दिली. तर त्याच्यानंतर काय झालं, एक व्यक्ती त्या राज्यामध्ये आला आणि त्यानं विचारलं की हां, तुम्ही ह्या राज्यातलेच दिसता. तो म्हणला, हो, मी ह्याच राज्यातला आहे. तर तुम्हाला रामधन नावाचा राजाबद्दल माहिती आहे का, किंवा मला त्याच्याकडे जायचं आहे, तुम्ही त्याच्याकडे जाण्यासाठी मला मदत कराल का? तर ते म्हणला, त्याच्याकडे तुझं काय काम? म्हणला, माझ्या मुलाचा हॉस्पिटलचा खूप खर्च झाला आहे आणि आता माझ्याकडले सगळे पैसे संपले आणि त्याची मी खूप नावं आहे ऐकून की तो मला काय करेल, मदत करेल, हेल्प करेल. मग <clears throat> काय होतं की मग तो म्हणला ठीक आहे. मग ज्या भीमसेन नावानं काय केलेलं होतं, राजानं जे अनाऊन्स केलेलं होतं की 10,000 डिनर सोन्याचे त्याला नाणे दिले जातील. मग तो काय करतो, ह्याला घेऊन तिथं जातो आणि सांगतो त्या राजाला, भीमसेन ह्यानं मला पकडलं, जे तुम्ही वचन दिलं होतं की 10,000 जो नाणे देणार आहे डिनर तुम्ही, तर ते तुम्ही ह्याला दे, ह्यानं मला पकडलं. आणि हे ऐकल्यानंतर जो भीमसिंह नावाचा जो राजा असतो तो चकित होतो की मी ह्याच्यासोबत काय केलं आणि ह्यानं ह्याच्याकडलं सगळं संपलं असताना सुद्धा ह्याच्या मदतीसाठी ह्यानं स्वतः तो काय झालेला आहे की इथं आलेला आहे. हे सगळं पाहून तो त्याला एक वेगळी म्हणजे त्याचं मन बदललं आणि त्याला एक चांगली त्याच्या मनामधून प्रेरणा आली आणि त्यानं जे जिंकलेलं राज्य होतं ते सगळं ह्याला परत दिलं आणि त्यासुद्धा जो कोणी गरजू होता त्यालासुद्धा मदत केली. तर काय की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या हातानं मदत करता त्यावेळेस तुम्हाला सुद्धा परमेश्वर वेगळ्या रूपानं तुम्हाला मदत करतो. तर सतत आपण जे घडेल, छोटा असेल मोठा असेल, तर आपल्या आपल्या परीनं आपण मदत केली पाहिजे. चलो, thank you. चला आपण हां.